Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे एकादशी, म्हणजेच पुत्रदा एकादशी. बघा, उद्या पुत्रदा एकादशी आहे आणि नंतर आहे भागवत एकादशी. जेव्हा दोन एकादशी सोबत येतात आणि ज्यावेळेस पुत्रदा एकादशी असते तर नक्कीच पुत्रदा एकादशीच धरावी, कारण मध्ये स्मार्त एकादशी पण लिहिलेला आहे. म्हणजेच काय, तर भगवान शंकराची एकादशी आहे आणि नंतर भागवत एकादशी भगवान विष्णूंची आहे. तर आपल्याला पुत्रदा एकादशीला अशा काही सेवा करायच्या आहे जे खरंच संतांसाठी प्रयत्न करत आहे, भरपूर दवाखाने केले, हॉस्पिटल केले, पण फरक पडत नाही, तर त्यांच्यासाठी उद्याचा दिवस खूप खूप महत्त्वाचा दिवस आहे. तर हा शेवटपर्यंत नक्की नक्की बघावा आणि जे पण ताई दादा चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले पुढचे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आपल्याला पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. कोणती सेवा करायची, कशी करायची, किती वेळ करायची किंवा नियम काय, अटी काय, हे सर्व आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघावा. आणि तुमचे काही प्रश्न असतील, जर तुम्हाला काही समजलं नसेल तर नक्की मला कमेंट करून विचारायचं आहे. तर बघा, पुत्रदा एकादशी ही वर्षामधून एकदा येत असते आणि या वर्षाच्या शेवटीला पुत्रदा एकादशी आलेली आहे. वर्षाची शेवटची एकादश आहे. तर नंतर आपण नवीन वर्षामध्ये पदार्पण करणार आहोत. 2026 सुरू होणार आहे. आपल्या सेवा करायची आहे ते बघा. सर्वात महत्त्वाचं, ज्या ताई दादांना मूल संतान पाहिजे असेल, ज्यांना हवं आहे त्यांच्यासाठी ही सेवा करायचीच आहे. कोण कोण ही सेवा करू शकतं, तर तुमच्या लग्नाला 2 वर्ष हो, 3 वर्ष हो, तुम्ही जर संतांसाठी प्रयत्न करत आहात तर नक्कीच तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि जर तुमच्या पोटामध्ये ऑलरेडी जर बाळ आहे, म्हणजे तुम्ही प्रेग्नंट आहात, तर अर्थातच तुम्हाला ही सेवा करायची नाही आहे, कारण ज्यांना बाळ हवं आहे त्यांनी करायची आहे. हा, ज्यांचे पिरियडची तारीख निघून गेलेली आहे, महिना भरलेला आहे, त्यांनी ही सेवा केली तर चालेल, त्यांच्यासाठी पण खूप फायदेशीर आहे. तर नक्की सर्वात अगोदर तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठून देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तर महत्त्वाचं लक्षात घ्या, सेवा करायची आहे उद्या. तर सेवा करत असताना सर्वात अगोदर सकाळी लवकर उठून आपल्याला देवपूजा झाल्यानंतर सेवा करायची आहे. तुम्ही दिवसामधून सकाळी करा, दुपारी करा किंवा संध्याकाळी करा. पहिल्या दिवशी तुमच्या वेळेनुसार करा, पण नंतर दुसऱ्या दिवसपासून तुम्हाला एक वेळ निश्चितच करावी लागणार आहे. एक तर सकाळी करा किंवा मग संध्याकाळी करा. जी वेळ ठरवली आहे पूर्ण त्याच वेळेवर सेवा झाली पाहिजे. सेवा सेवा ही 41 दिवसाची आहे. पूर्ण 41च दिवस सेवा करायची आहे. 41 दिवसामध्ये खंड नको किंवा मग एक दिवस मला अर्जंट काम आलं, मी बाहेरगावी जाऊन येते, तर बिलकुल नाही. या सेवेमध्ये तसं चालत नाही. 41 दिवस सांगितलं आहे तर तुम्हाला 41च दिवस सेवा करावी लागणार आहे. आणि मधामधी जर तुम्हाला मासिक धर्म जर आला तर नक्कीच तुम्ही ते तेवढे 4 दिवस स्किप करू शकता आणि 5व्या दिवसापासून सेवा कंटिन्यू करू शकता. बघा, 4च दिवस सोडायचे आहे, 5व्या दिवसापासून सेवा केली तर चालेल, काही हरकत नाही. पण मात्र जर विटाळ आहे, सुतक पडलं आहे तर तुम्हाला सेवा ही नव्याने परत चालू करावी लागते. कारण की विटाळ सुतक हे 10-15 दिवसाचं असतं, म्हणजे 12 दिवसाचं तरी असतंच आणि एवढा मोठा गॅप या सेवेमध्ये चालत नाही. म्हणून जर विटाळ सुतक जर मधामध्ये पडलं तर तुम्ही मग ही सेवा नंतर पुन्हा चालू करायची. ती पुन्हा तुम्ही केव्हा चालू करता, तर तुम्ही पुढच्या एकादशीला सुरू करा. किंवा मग जर विटाळ सुतक हे जर फिटलं तर जो पहिला बुधवार येईल त्या बुधवारपासून सेवेला नवीन सुरुवात करू शकता. तुम्ही सेवेला सुरुवात करत असताना या सेवेसाठी दोघांना उपस्थित राहायचं आहे. मग ताई माझे मिस्टर कामाला जातात, त्यांना वेळ नाही आहे, त्यांना वेळ नाही आहे किंवा ते पूजेला बसू शकत नाही, तर असं बिलकुल चालणार नाही. तुम्हाला पहिल्या दिवशी दोघांनाच बसायचं आहे, कारण संतान ही दोघांना पाहिजे ना, तर दोघांनाच सेवेला बसायचं आहे. ते घरी आहे तर तुम्ही त्यांना काही सांगून बसवायचं आहे पूजेला की आज आपल्याला ही पूजा करायची आहे ना, आपल्या दोघांना बसायचंच आहे. तुम्ही हात जोडून बसा, पण तुम्ही बसा पूजेला. म्हणून तुम्हाला कन्व्हिन्स करून त्यांना पूजेला बसवायचं आहे. पहिल्या दिवशी तरी दोघांनी सोबत पूजा करायची आहे. मग इतर दिवशी जर त्यांना काम आहे, ते बाहेर जाऊ शकतात, ठीक आहे, काही हरकत नाहीये, पण पहिल्या दिवशी मात्र दोघांनीच बसायचं आहे. हे नियम मी तुम्हाला बार बार याच्यासाठी सांगते, कारण मग कमेंट येतात की ताई एकटीने पूजा केली तर चालते का? त्याच्यासाठी परत परत सांगते की दोघांनीच पूजा करायची आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला आपण जेव्हा पूजा करतो ना, जे जे तीर्थ जमा होतं, जे तीर्थ आहे ते तीर्थ दोघांनाच प्राशन करायचं आहे. मी तुम्हाला दोघं का बरं म्हणत आहे, कारण आपण जे भगवान विष्णूंचा जे बाळकृष्णाचा आपण जो अभिषेक करणार आहोत ना, ते तीर्थ तुमच्या दोघांना प्राशन करायचं आहे. म्हणून मी तुम्हाला आवर्जून विनंती करत आहे की तुम्ही सेवेला दोघंच बसायचं आहे आणि तीर्थ सुद्धा दोघांनीच घ्यायचं आहे, घरात इतर व्यक्तींना द्यायचं नाही. तीर्थ दोघांनीच प्राशन करायचं आहे. मग इतर वेळेस तुम्ही एकटींनी सेवा केली तर काहीच हरकत नाही. नियम म्हणजे तुम्हाला यामध्ये मांसाहार वर्ज्य ठेवायचा आहे.
पूर्ण 41 दिवस मांसाहार हा वर्ज्य ठेवायचा आहे. मग आम्ही बाहेर खाल्लं तर चालेल का, मिस्टरांनी खाल्लं तर चालेल का? तर बिलकुल नाही. तुम्ही दोघं तीर्थ प्राशन करणार आहे, तुम्ही दोघं सेवा करत आहात, तर तुम्हाला मांसाहार हा वर्ज्यच ठेवायचा आहे. ना बाहेर ना घरामध्ये मांसाहार वर्ज्य म्हणजे वर्ज्य, बंद म्हणजे बंद. दुसरी गोष्ट महत्वाचं म्हणजे तुम्हाला परअन्न हा वर्ज्य ठेवायचा आहे. हा एखाद्या वेळेस खूपच प्रॉब्लेम आला आणि जर मिस्टर बाहेरगावी आहे, त्यांना बाहेर अन्न खायचं म्हणजे कारण बाहेरगावी गेल्यानंतर काही प्रश्नच नाही, तर एखाद्या वेळेस खाल्लं तर काही प्रॉब्लेम नाही, पण तसं तर घरी जर असाल तर परअन्न हे वर्ज्य ठेवायचं आहे बस. बाकी इतर कुठलेच नियम नाही, कुठल्या अटी नाही. मला सेवा कशी करायची आहे तर तुम्हाला एक मोठं ताट घ्यायचं आहे, कारण छोटं घेतलं तर लगेच भरेल, म्हणून मोठं अगोदरच मोठं घ्यायचं आहे. त्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे, त्यावर गळती पात्र ठेवायचं आहे. गळती पात्र नसेल तर तुम्ही पळीने किंवा चमच्याने पाणी टाकलं तर चालेल, काही हरकत नाही. पूर्ण सेवा होईपर्यंत बाळकृष्णावर अभिषेक हा चालूच असला पाहिजे. तर तुम्हाला सेवा काय करायची आहे, काय म्हणायचं आहे, तर तुम्हाला पहिल्या दिवशी तुम्हाला स्वामी स्तवन वाचायचं आहे. स्वामी स्तवन तुम्हाला सर्वांना माहिती आहे, ते वाचायचं आहे. मग नंतरच्या दिवशी तुम्ही स्वामी स्तवन नाही वाचलं तर काहीच हरकत नाही. 16 वेळा पुरुष सुक्तम वाचायचं आहे. 16 वेळा सांगितलं ना तर 16 वेळाच वाचायचं आहे. 11 वेळा वाचू का, 5 वेळा वाचू का, तर नाही. संतान पाहिजे आपल्याला तर 16 वेळा वाचावंच लागणार. 16 वेळा पुरुष सुक्तम वाचायचं आहे आणि 108 वेळा म्हणजे एक माळ, पूर्ण एक माळ संतान गोपाळ मंत्र हा म्हणायचा आहे. आणि 11 वेळा रामरक्षा म्हणायची आहे. रामरक्षा ही 9व्या ओळीपर्यंत असती, म्हणून रामरक्षा 9व्या ओळीपर्यंतच वाचायची आहे. 11 वेळा ते म्हणायचं आहे. बस एवढी सेवा आहे. तुम्ही मनापासून पूर्ण इच्छेने, पूर्ण श्रद्धेने करा. तुमच्या घरामध्ये सुद्धा बाळकृष्ण येणारच, तुमच्या घरामध्ये सुद्धा पाळणा हालणारच. तुम्हाला या पद्धतीत सेवा करायची आहे. सेवा करत असताना पूर्ण विश्वासाने, पूर्ण श्रद्धेने करा. तुम्हाला खूप अनुभव सुंदर येतील. बघा, भरपूर ताई दादांना याचा अनुभव आलेला आहे. आता तुम्ही सेवा करा, खरंच अनुभव घेऊन बघा आणि नक्की मला कोण कोण सेवा करतं मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. बघा, सेवा जर समजली नसेल ना तर नक्कीच मला कमेंट करा किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करून विचारा, मी त्याचं प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. परत भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.